<laughs> आता टॅगलाईन हळूहळू चालू होतील, कारण की mahayutiचा उमेदवारच निश्चित नाही. आम्हाला बोलायचं कोणावर हा प्रश्न आहे, त्यामुळे आम्ही काय बोलणार आता? जिथं विरोधी उमेदवार ठरवायला एवढा वेळ लागतोय तिथं निवडणुकीचा विषय लांब आहे आणि म्हणून mahayutiचा उमेदवारच ठरत नसेल तर आता बोलायचं. त्यापेक्षा आम्ही जे चांगलं करणार आहोत, शाहू महाराजांच्या माध्यमातून कोल्हापूरची दिशा काय असेल भविष्यकाळात, ते आमच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. बेरोजगारीचा प्रश्न असेल किंवा इतर प्रश्न असतील, पंचगंगा प्रदूषणाचा प्रश्न महाराजांनी काल मांडलेला आहे आणि म्हणून या सगळ्या विषयाला गती देणं हा आमचा अग्रक्रम असेल. चला,
विरोधकांना खरं तर अजूनही उमेदवारी जाहीर झाली नाही. इतका वेळ जो आहे तो कोल्हापूर असू दे किंवा हातकणंगले याचा अजूनही तिढा मिटला.
mahayutit जास्त भांडणं आहेत हे आपल्याला यातून स्पष्ट दिसतंय. नाही नाही, आम्हाला अपेक्षित तो नाही आहे, ते नाही, आम्हाला अपेक्षित तो नाही.
किंवा त्या तुमच्यासोबत.
सत्याची बाजू घेत असताना सत्याची बाजू सगळीकडे घेतली पाहिजे. एकच ठिकाणी सत्याची बाजू किंवा सत्याचा विषय मांडणं संयुक्तिक नाही असं माझं प्रामुख्यानं म्हणणं आहे. आणि निवडणुकीच्या तोंडावर अरविंद केजरीवालना अटक करणं मला वाटतं देशातल्या lokshahiचा हा खून आहे की मुख्यमंत्र्याला सुद्धा आम्ही आत टाकतो, म्हणजे फिअर सायकोसिस देशामध्ये निर्माण करणं की मुख्यमंत्री सुद्धा आत जाऊ शकतात तर सामान्य माणसं काय आहेत. आणि म्हणून सामान्य माणसांना गृहीत धरून जे lokshahiचा गैरवापर चाललेला आहे त्याला जनता उत्तर देईल.
तर कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांची उमेदवारी निश्चित झाल्यानंतर सोशल मीडियामध्ये अशी टॅगलाईन होते की मान गादीला पण मत मोदीला, अशा पद्धतीची टॅगलाईन.
नाही, तसं काही होणार नाही, कारण की शेवटी कोल्हापूरच्या मातीतला हा विषय, कोल्हापुरातल्या लोकांना काय पाहिजे हे माहिती आहे आणि देशात काय चाललंय त्यापेक्षा कोल्हापुरात वेगळं चालतं नेहमी. त्यामुळे त्याचा काय आमच्याकडे परिणाम मग अनेक परिणाम झाले असते वेगवेगळ्या विषयात. त्यामुळे कोल्हापूर बाणा वेगळा आहे, कोल्हापूरच्या मातीचा धर्म वेगळा आहे, कोल्हापूरच्या मातीची संस्कृती वेगळी आहे. दिल्लीला या ठिकाणी लढाई करायची तयारी असणारा हा कोल्हापूरचा बाणा आहे. त्यामुळं वरून कोणतरी सांगते आणि मग कोल्हापूरकर फरफडत जातील अशी परिस्थिती नाही आहे. कोल्हापूरकरांची स्वतःची एक अस्मिता आहे, कोल्हापूरकरांचं स्वतःचं एक मत असतं की मी काय केलं पाहिजे आणि ते मत शाहू महाराजांच्या बाजूनच असणार हे मी खात्रीलायक सांगतो.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.